बघा मेहनत किती करावी लागते व्हिडिओ काढण्यासाठी. इकडे एक बघा, दुसरा दोन आहेत ते ना जागीच. हे बघा दोन जागलेले आहेत तिथे, आणखी दोन लागले. हा बघा करावळ्याचा मासा लागलेला बघा, हलताना दिसतो आपल्याला. इकडे चिलापी आहे, मोठा आहे ना थोडा बरंच. हा कवळा मासा आहे, छोटा आहे. तुमच्याकडे वेगळा बोलत असेल याला, पण आमच्याकडे घोडा मासा बोलतात त्याला. असा लांब लचक व्हाईट दिसतो एकदम छोटा. नमस्कार मित्रांनो, मी Arun Konje, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत आहे Arun Konje व्लॉग या मराठी युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, दुपारचे वाजलेत अडीच आणि आजचा टार्गेट आपला असणार आहे चिलापी मासा. आज आपण चिलापी मासा पकडायला आलोय नदीवर. ऊन तर पडलेलं आहे, कडक ऊन लागतो आणि योगेशनी छत्री घेतलेली आहे, कारण त्याला ऊन लागतो म्हणून उन्हाचे चटके बसतात, म्हणून त्यांनी छत्री आणलेली आहे चटके न बसण्यासाठी. आणि सध्या हवा पण भरपूर आहे, त्याच्यामुळे हवेचा आवाज सुद्धा येतो आपल्याला. आणि हे बघा इकडे दिनकर गेलेला आहे पाण्यामध्ये, हा कारण आपल्याला जायचं पलीकडे नदीच्या, त्याच्यामुळं दिनकर पहिले गेलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत. एक तर एक तर जाळ टाकून झालेला आहे आपला. बघू दुसरा दुसरा कुठं टाकायचा आता? हा का
छत्री ऊन किती आहे?
ऊन असलं म्हणून काय, अरे हवा आहे त्याच्यामुळे ऊन लागत नाही जास्त.
ट्रेन
पाणी कुठं चांगलं आहे टाकायला?
ते वाण पाण्यात नाही, पाण्यात असतं का?
कुठल्या? नाही नाही, कॉर्नरलाच टाकायला लागतं, कॉर्नर फायदा नाही.
दहा बारा जण लागले.
जरा पाणी हलवायला लागेल.
एक जाळ टाकलेलं बघू आता दुसऱ्या जाळात टाकायचं चाललंय आपला, कुठं टाकायचं तो नक्की कुठं टाकतो बघूया आपण.
हो, इथं एक टाकू, इथं टाकू, इथं.
हा हे बघ, या तिकडनं टाक ना असं सरळ, त्याच्यातनं असं सरळ टाक होईल मग.
तसा नसतो भाऊ,
अरे तिकडनं पलीकडे जायचं फक्त आपल्याला.
पलीकडे गेल्यानंतर ना तिकडे आपण जागा टाकला आणि काय लागतील ते त्याच्यामध्ये आपण हे करता येईल ना आपल्याला.
हा हा नाही नाही, तू दुसरा जाळ टाक तिकडे, त्या तिकडे टाक दुसरा जाळा.
आपलं
हा
चल, तू येतोय का? चल, तुला मी शिकवतो कशी जाळ ती.
योगेशला योगेशला नाही, योगे योगेशला माहिती आहे जास्त माझं, म्हणजे मामाच्या बरोबर जायचं तो बोटीमध्ये जायचं ना, त्याच्यामुळे त्याला पण माहिती आहे.
हा, बोटीमध्ये जायचं ना तो.
पण त्याला आज एक जाळ टाकायला सांगतो.
चल माझ्या वाडी चल, मी शिकवतो चल.
हा अरे कधी मग तू आला आम्हाला दाखवत नाही तुझी, तू जेवढं शिकलाय मासे मारायला तो आम्हाला दाखव ना.
मला पण दाखव कसे मासे मारता तुम्ही, कशी काय.
हा मामाने कसं शिकवलंय?
मामा बरोबर तू आता तू तू खा- समुद्रात गेलाय, आम्ही नदीमध्ये जातोय.
समुद्रात बोटीमध्ये तुम्ही मासे मारलेत, आम्हाला तर कळू दे ना तो नदीवर कसं मासे मारतो तू. बोटीमध्ये आणि नदीवर तर वेगळा आहे ना जरा प्रकार.
त्याची छत्री हातात धरून मासे पकडता येत नाही.
ऊन लागतंय ते.
मग एवढी छत्री घेतली तरी मला कुठं ऊन लागतंय? अरे हवा आहे त्याच्यामुळे ऊन लागत नाही.
चला आता नाही तर मलाच जायला लागणार.
काय दिनकर टाकणं टाकायला लागणार आहे जाळा. चला दिनकर आता दुसरा जाळा टाकायला झाला रे पाण्यामध्ये. बघूया आता दुसरा तिकडे टाकतो ना त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात त्या खाली खाली लावला काय आता? काय लावून ठेवलं ते? लावून ठेवलं रे बारीक ठेवा का?
हा, दगडी.
हा दगड ठेवा लावलाय मित्रांनो ते पाण्यामध्ये. छोटे मासे भेटत का वामसाठी?
हा.
वामसाठी काय प्रकार करायला लागतो?
भेटली ते भेटली नाही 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 भेटत.
कधी कधी नाही भेटत का?
हा.
चान्सेस कमी असतात भेटायला, पण काही काही ठिकाणी भेटतात, प्रयत्न करायला लागतात.
हा.
म्हणून त्यांचा प्रयत्न चालू आहे नदीमध्ये. एक वाम, छोटी वाम. हा हे बघा मित्रांनो, असे मामा इकडे करा. हा ते बघा वाम भेटलेली आहे त्यांना, मस्त त्यांचा प्रयत्न सफल झालेला आहे. <laughs> छानपैकी <laughs> एक वाम भेटलेली आहे त्यांना. बघा वाम पकडण्याचा एक वेगळाच अनुभव, वेगळी पद्धत आपल्याला पाहायला मिळेल आज आपल्या चॅनलवर.
त्याला उतरेल ना मग नंतर ना काय करायचं?
तर मित्रांनो बराच वेळ झालेला आहे आपण बसून आणि जाळ टाकलेला आहे, बराच वेळ झाला त्या पाण्यामध्ये. चला तर आपण जाळ टाक काढायला चाललेलो आहे. मी पण स्वतः आता पाण्यामध्ये उतरलो आहे. त्यामुळे दिनकर इकडे बसलाय टूपवर आणि योगेश पण निघालाय. <laughs> तर पाण्यामध्ये चला आता, एवढ्या एवढ्या पाण्यामध्ये आपण आहे आतापर्यंत. हा बघा पाणी तुम्हाला दिसत असेल एवढ्या पाण्यामध्ये. चला एक साईडला एक टूपला पकडून आपण थोडा टूपला पकडून पुढे पुढे चाललेलो आहे.
काय मोबाईल घ्यावा.
आता पाण्यामध्ये चला, बऱ्याच बऱ्याच दिवसातून आज पाण्यामध्ये उतरलोय मी.
आता आम्ही अरुण कोंजेला पण घेऊन चाललोय पाण्यामध्ये.
टूप दिसते आपल्याला, हे बघा बघूया.
मासे किती लागल्यात किती नाही आपण बघायला चाललोय.
इथपर्यंत पाणी कमरेभर आहे, कमरेपर्यंत पाणी आलेलं आहे.
मारतोय आणि आपल्याला काय
पाण्यामध्ये पोहतोय तो. चला आपण आहे पुढे बघा, आपण इकडे पाण्यामध्ये आता कमरेच्या वर पर्यंत पाणी आलेलं आहे आणि ह्यो बसलाय चला ट्यूबवर आणि मला सांगतो चाल तू पाण्यामध्ये चालतंय. अरे बाबा जास्त पाणी लागतं अजून.
नंतर मोबाईल
बघूया आपल्या छातीपर्यंत पाणी आलेलं आहे आतापर्यंत. हे बघा छातीपर्यंत पाणी आहे.
झाला विषय क्लोज झाला. ते चड्डी भीती खाला
हे इकडनंच इकडनं इकडं कमी आहे ना पाणी.
ते पुढं असू दे, तू फक्त तुला तू संभल मोबाईल, बाकीचं मी बघतो.
बघा मी मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी काय काय करावं लागतं, खतरनाक बाबा एकदम. एक एक पाण्यामध्ये तर आता अजून छातीभर पाणी आलेलं आहे मला.
आणि भरपूर लागणार.
पाणी काही इथे एवढं जास्त नाहीये, पण तरी पण छातीपर्यंत पाणी लागतो आपल्या. ते पकड त्याला. तो पण पोहत पोहत आलेला इकडे योगेश.
मी नेतो तुम्हाला, मी नेतो तुम्हाला.
जाळा तर थोडंच आहे बघा, पुढेच पुढेच टाकलेलं आपण इथे समोर जाळा. हे बघा माझ्या गळ्यापर्यंत पाणी आलेलं बघा एवढं.
पाय टेकतात ना, पाय नाही टेकलं माझ्या हातात मोबाईल दे.
बापरे.
नाही, पाय नाही टेकलं तर माझ्या हातात मोबाईल दे, मी बघतो.
नाही इथपर्यंत आहे माझ्या गळ्यापर्यंत पाणी आहे मित्रांनो. बघा बघा मेहनत किती करावी लागते व्हिडिओ काढण्यासाठी. बापरे बापरे. पकडतो मी बरोबर.
आलो आपण, पोचलो.
बापरे, ट्यूब आहे म्हणून मी चालतोय ट्यूबला पकडून, कारण पाय खाली माझे पाय टेकत नाहीयेत इकडे. हा हा, इकडे कुठून टा काढतो कुठून सुरुवातीपासून?
मोबाईल सांभाळ, बाकी तुला काय इथं समोर समोर आलो आपण, पोचलो, किनाऱ्याला पोचलो आपण.
हा आता थोडा कमी झालेलं पाणी बघ, छातीच्या इथपर्यंत आलेलं पाणी.
इकडे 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 थांबा का, तू उभा राहा, मी घेतो टूप घेतो.
सोड, मी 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 पुढे येतो,
हे थांब थांब थांब, हा लागू दे, लागू दे, लागू दे, लागू दे.
तिकडे येऊ दे ना. हा बघ
बाहेरून चल, बाहेरून चल, बाहेरून चल, बाहेरून
इकडे नाही, बाहेरून नाही समजेल तुला. हा इथे थोडं कमी आहे पाणी.
बाहेरून. आपल्या थर्मोल दाखव.
आता आपण हे बघा समोरच आपला टाकलेला जाळा, जाळ्याचा आपल्याला थर्माकोलचे कांडे दिसतात वर. बघूया आता त्याच्या जाळ्याला लागले आता चिलापी. हा आपला टोक आहे, इथपर्यंत कॉर्नरला पोहोचलेलो आहे आपण. बघूया आता काय दिसतंय का आपण. पुढे जायला नको म्हणून आपण तिथे काठीला बांधून ठेवलेलं आहे ते गाड बांधून ठेवलेली का?
हो, गाड
बघूया आता किती मिळतात की चिलापी मासे.
जलपरी
बराच वेळ झालेला आहे आपण जाळा टाकून. जळपेला बाजू काढ, तिकडनं काढतो बाहेर. मित्रांनो अशी तार असते ना, तारेला तर गुंफावं लागतं असं.
बघूया.
हा बघा सुरुवातीलाच चिलापी मासा. हा बघा, हा बघा एक तर दिसतो आपल्याला. पुढे पुढे बघूया आता दिसतोय. आणखी पुढे आहेत रे दोन येतात. हा हा एक मित्र, हा एक चिलापी मासा, हा पण हा एक, हा बघा.
तो जेवढा येत जेवढा येता येईल तेवढा येईल.
मध्ये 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 लागलेले काही काही ठिकाणी. थोडी घाण पण आहे इथे भरपूर. हा बघा हा एक.
जाळ्याची साईज मोठी आहे म्हणून चिलापी मासे लागतात आपल्याला. इकडे एक बघा दिसतात, ते दोन आहेत तिथे ना जागीच. हे बघा मित्रांनो, दोन लागलेले आहेत तिथे, आणखी दोन लागलेले आहेत.
दोन
जसं आपण पुढे पुढे जाळा उचलू ना तसं तसं आपल्याला चिलापी मासे लागलेले दिस दिसणार. तर मित्रांनो आपण बाहेर आलेलो आहे कारण मध्ये पाणी जास्त आहे ना, त्याच्यामुळे आपण आता थोडी बाहेरून व्हिडिओ घेऊया. बरेच चिलापी मासे लागलेले आपण बघितले व्हिडिओमध्ये, आता बाहेरून बघूया किती लागलेले ते दिसतील आपल्याला. ते थोडी दाट झाडे आहेत, त्या झाडातून आपल्याला वाकून वाकून जायला लागतं बघा. हा, आणि ते मोकळी बघा. चला आता बघूया इकडे. दिनकरात आला इथपर्यंत काढत जाळा. <laughs> पाणी पण भरपूर आहे तिथे, म्हणून मी बाहेरून आलो व्हिडिओ घेण्यासाठी. एकटा जाऊ शकतो पण दोन माणसं लटकले ते हालेल, तो पुढे पुढे नेतो.
तू नको काय करू, तू नको काय करू, काहीच करू नको, मी घेतो.
आता इथे बघूया आपण, आपल्याला तिथे तर बघितलेच आपण चिलापी मासे जाळ्याला अडकलेले.
तू काही करू नको, मी घेतो. तू काय पण नको आलो, नाही आपण खाली जाऊ.
आता पुढे बघूया इथपर्यंत बघा, हे दिसत असेल थर्मोकॉलचे तुम्हाला तुकडे दिसत, हे आपले जाळ्या जाळ्याला लावलेले आहेत वर.
हे एक लागलं
हा इथे समोर एक लागलेला आहे, तिथे पण आहे ना, एकच साईज वाटते ना इकडं. त्या जाळ्याची जी साईज आहे त्याप्रमाणेच.
बाहेर निघते बघ तू,
हा हे बघा, हे बघा इथे पण आहे, लटकलेले दिसत आपल्याला लगेच कॉर्नरला तर नाही.
जा बाहेर.
चला एवढं एवढं तर काढलेले आहेत.
बाहेर जाऊ. त्यांचा प्लास्टिक.
चला तर मित्रांनो, पाण्यातून आपण जाळा बाहेर काढलेला आहे. आता चिलापी मासे जे लागलेले आहेत आपल्या जाळ्याला ते आपण काढूया आता. चला सु इथे सुरुवात झालेली आहे काढायची.
योगेश काढतोय.
बघा योगेशने काढायला घेतलं एक मासा. योगेशला माहिती आहे आता बघा, आता त्याचा तो बरोबर वापर करतो. पहिले त्यांनी काम केलेलं आहे मासा पकडायचा आणि आता त्याला आम्ही बरोबर लावलेलं आहे त्या कामाला बरोबर. बघा काढायची पद्धत बघा योगेशची, कारण समुद्रामध्ये त्याने मासे मारलेले आहेत कल्याणच्या खाडीमध्ये ना.
कल्याण हे बोल रे तू.
पुढे रे,
कल्याणच्या खाडीमध्ये.
कल्याणच्या खाडीमध्ये मामाच्या बरोबर मासे मारलेले आहेत आणि आता काढतोय मासे. हा बघा एक चिलापी काढून झालेला आहे तो समोर तो आणि हा एक ना दुसरा, हा दुसरा चिलापी बघूया आपण ते काढून बघा. साईज सेम साईज आपली बघा, सेम साईज
दोन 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 जी जी एस.
दोन दोन लागले हे बघा चिलापी दोन एका हातामध्ये दोन पकडले त्यांनी आणि काढायला लावलेत. काढे हा एक बाजूला एक आहे ना त्याच्या, दोन दोन तर आले.
हे बघ, हे बघ कसा काढला बघ.
हो बघा काढायची
हे बघ, आपल्याला काढायची इथे एवढी एक टेक्निकल.
माहिती आहे. हा बघा चिलापी काढलेला आहे. चला तर एक जाळा काढलेला आहे आपण, त्याला त्याचे चिलापी काढलेले आहेत. आता दुसरा जाळा काढायला गेला दिनकर पाण्यामध्ये. हो इकडे इकडे थर्मोकॉल दिसतात ना, हा आपला दुसरा जाळा आहे. याला बघूया किती लाग लागतात ते चिलापे. हा हा बघा एक एक चिलापी दिसतो आपल्याला लागलेला. हा थोडी मोठी साईज दिसते. आहेत त्याच्या पुढे पण आहेत, दोन तीन आहेत त्याच्या पुढे. जाळा काढून झालेला आहे बघूया. अरे पडे पडे बघा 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 हा बघा मित्रांनो, हा बघा हा बघा करावळ्याचा मासा लागलेला बघा, हलताना दिसतो आपल्याला.
अरे दिनकर गाडे मुलं मच्छी मिलना मन, अरे दिनकरच्या गाडे मुलं
इकडे चिलापी आहे, हे बघा चिलापी लागलेली आहे तिथे, वर पण आहे आणि साईड हे हे बघा चिलापी दिसतात इकडे. हा एक आहे, हा करावळा मासा, हा खवली बघ कसा हलताना दिसतो बघा. चला चला तर पुढे काढूया आपण आता. हे बघ हे बघा मित्रांनो, हा खवळा मासा, हा बघा मोठा आहे ना थोडा बराच, हा खवळा मासा आहे. आणि इकडे हा वेगळा मासा, ह्याला म्हणतात घोडा मासा, छोटा आहे. तुमच्याकडे वेगळा बोलत असेल याला, पण आमच्याकडे घोडा मासा बोलतात याला. हा बघा दिसतोय कसा लांब आणि लांब चोच आहे याची. माग मागे भेटला होता आम्हाला हा, मागच्या एवढ्या तुम्ही बघितला असेल घोडा माशाला. हा बघा कसा लांब लचक व्हाईट दिसतोय एकदम. काही चिलापी मासे तिथे, चला बाहेर काढूया तुम्ही त्याला. चला तर मित्रांनो आपण पलीकडे आलो होतो, आता पुन्हा आपल्या जागेवर झालेलो आहे. बघा पाणी किती लागलंय, छातीभर पाणी. परत जायचं आपल्याला तिकडं. टुपला पकडून चालला गेला, पाय तर टेकतच ना माझे.
फक्त धरून ठेव, मी बघतो.
बघ मित्रांनो कसा पकडून
सोना सोना
यांनी बाकी चिखल उरवला ना यांनी.
ठेवलाय मी,
तुझा सोना तो नाव काय, सोना का नाव म्हणतील ग, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला ग, येऊ कशी कशी मी नांदायला.
बघ कसा पकडून ठेवलं मी पाण्यावरती, कारण पाणी जास्त आहे खाली. चला तर आपण बाबा एवढं भिजलेलं मी, आता बाहेर निघूया आपण. हा फिरतो, याला गाणी म्हणतो. चला निघूया आपण.
आज योगेश खूप खुश झालेला आहे आणि त्याच्या म्हणण्यामध्ये त्याला मासे आज तो कधी मामाच्या बरोबर जाईत होता दोन तीन वर्षापूर्वी, पण आज आपल्याला थोडेफार काय भेटलेले आहेत, पण आज योगेश खूप खुश दिसतोय.
त्यांनी भरपूर मजा पण घेतलेली आज.
हा, मजा पण खूप केलेली योगेशनी.
तर पहिले मागच्या व्हिडिओमध्ये त्यांनी एवढी मजा नव्हती घेतली, पण आज जास्त मजा घेतलेली. त्याला आम्ही सांगितलेलं पण तू आज थोडी मेहनत घ्यायला लागेल, कारण मामाच्या बरोबर त्यांनी जास्त मेहनत घेतली होती, म्हणून आम्ही आज त्याला पाण्यामध्ये उतरवलं आज. आणि त्याने मजा
आणि आज मला यांनी बाहेर न्यायला लावलंय, योगेशने आणि अरुणनी मला बाहेर न्यायला लावलंय धरून.
पकडून पकडून ट्यूब नाही आले. त्याला आता पोचलोय आपण बाहेर. एकच पॅन्ट येतो. हे बघ मच्छर बघ, हा तर मित्रांनो, दो दोन एक किलो आपल्याला चिलापी मासे भेटलेले असतील. अं, तर आपण इथेच थांबूया. अं, बराच वेळ झालेला आहे, रात्रीचे काहीतरी साडेआठ वाजलेले आहेत. तर आपण निघतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण टाटा, बाय बाय.